Zero न्यूजची ब्रेकिंग बातमी. राज्यातील स्वस्त धान्य दुकानामधून ऑफलाईन धान्य देण्यास मान्यता. शहरात लवकरच धान्याचे वितरण सुरू होणार. वितरणाबाबत कोणत्याही प्रकारच्या सूचना अद्याप मिळाल्या नाही. सूचना प्राप्त होता वितरण सुरू करणार, स्वप्ना भोसले. सर्व्हर समस्येमुळे गेल्या आठ दिवसापासून स्वस्त धान्य दुकानामधून रेशनचे वाटप करण्यास अडचणी निर्माण होत होती. रेशन वाटपाच्या येणाऱ्या अडचणी लक्षात घेता मंत्री छगन भुजबळ यांच्या आदेशानंतर राज्यातील रास्तभाव दुकानामध्ये ऑफलाईन धान्य देण्यास मान्यता देण्यात आली आहे. I M P D S पोर्टलवरील अनऑटोमेटेड सुविधेबाबत ऑफलाईन अन्नधान्य वाटपास मान्यता देण्यात आली आहे. याबाबत अन्न नागरी पुरवठा विभागाकडून परिपत्रक जारी करण्यात आले आहे. या निर्णयामुळे राज्यभरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. याबाबत अहमदनगर शहर अन्नधान्य वितरण अधिकारी स्वप्ना भोसले यांच्याशी बातचीत केली असता त्या म्हणाल्या, ऑफलाईन धान्य वितरण कशा प्रकारे करावयाच्या याविषयी काही मार्गदर्शक सूचना आलेल्या नाही. ते येताच शहरात धान्याचे वितरण सुरू केले जाईल.
Zero News. It's news impact.